धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. घायल हू इसलिए घातक हू.
ठीक आहे, आम्ही लढणारी कार्यकर्ता आहोत आणि मी त्यांना एकच सांगतो, ते जे म्हटले घायल हो घातक हो, त्यांना एकच सांगतो, दम है कितना दमन में तेरे देख लिया है देखेंगे. त्यामुळे यांच्या विरोधात आम्ही लढू. ही एक जुलमी प्रवृत्ती आहे. गोरगरिबाच्या जमिनी हाणणं, गोरगरिबांवर अत्याचार करणं, गोरगरिबांना त्या ठिकाणी सामान्य शेतकऱ्यांना अं, <clears throat> शेतकऱ्यांच्या जमिनी लुटणं हा यांचा व्यवसाय.
धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. घायल हू इसलिए घातक हू. धन्यवाद.
तुमचीच होती, तुम्हीच भाषणांमधून लोकांना दमबाजी केली.
नाही, हा धैर्यशील मोहिते पाटलांनी केलेला जोक आहे. मुळात त्यांच्या भाषण जर आपण बघितलं तर त्यांच्या भाषणामध्ये हात वर करून याद राखा गाठ आमच्याशी आहे, किंवा काल सुद्धा मी घातक आहे म्हणे. मुळात समाजाला घातकच असतात अशा प्रवृत्ती. ठीक आहे, आम्ही लढणारी कार्यकर्ता आहोत आणि मी त्यांना एकच सांगतो, ते जे म्हटले घायल हो घातक हो, त्यांना एकच सांगतो, दम है कितना दमन में तेरे देख लिया है देखेंगे. त्यामुळे यांच्या विरोधात आम्ही लढू. ही एक जुलमी प्रवृत्ती आहे. गोरगरिबाच्या जमिनी हाणणं, गोरगरिबांवर अत्याचार करणं, गोरगरिबांना त्या ठिकाणी सामान्य शेतकऱ्यांना अं, <clears throat> शेतकऱ्यांच्या जमिनी लुटणं हा यांचा व्यवसाय. त्याच्या विरोधात आम्ही ताकदीने लढू. अकलूजच्या जनतेला एकच सांगतो, तुमची कधीही कुठल्याही प्रभागातली अडचण असावी, हे नगरसेवक अकलूज मधले नगरसेवक हे त्यांच्या प्रभागापुरते वार्डापुरते सीमित नाही आहेत. अकलूजमध्ये काहीही अडचण असेल तर आपण यांना एक फोन करा, पाचव्या मिनिटाला मी दाव्याने सांगतो हे नगरसेवक तुमच्या दारात असतील, तुमच्या सोबत लढतील, कारण हे सामान्य घरातून आलेले कार्यकर्ते आहेत. त्यामुळं त्यांची दहशत, त्यांचं वागणं काय होतं हे अकलूजने बघितलेलं आहे. येत्या काळामध्ये मला विश्वास आहे, आमचा वोट रेशिओ जो आहे अकलूजमध्ये पंधरा टक्के मतं विरोधकांना जायचे, आम्हाला एक्केचाळीस टक्के मतं आहेत. त्यामुळे अकलूजच्या आणि विरोधातले मोहिते पाटील विरोधात या ठिकाणी जवळजवळ पन्नास टक्के मतं, एकोणपन्नास टक्के मतं मोहिते पाटलांच्या विरोधात अकलूजच्या जनतेने दिलेत. त्यामुळं यांचा बालेकिल्ला आमचा असं आमचं तसं ढासळत चाललंय. येत्या काळामध्ये याचा निकाल आपल्याला भविष्यात दिसेल.